वाफाळलेली खिचडी, वरतून शेंगदाणा तेल, सोबत ताकाची कढी, लोणचं, ज्वारीचे पापड म्हणजेच बिबड्या. हे गरमागरम खायला तर खूप मजा येते, पण रात्री केलेली ही खिचडी सकाळी खायला जास्त मजा येते. तर आज आपण याच खान्देशी खिचडीची रेसिपी बघणार आहोत. झटपट होणारी, करायला सोपी आणि तितकीच चविष्ट ही खान्देशी खिचडी करण्याकरिता एक वाटी कालीमूछ तांदूळ आणि अर्धा वाटी तुवर डाळ घेतलेली आहे. हे मिक्स करून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर स्वच्छ पाणी घालून थोड्या वेळ पाण्यामध्येच राहू द्यायची. त्यानंतर कुकरमध्ये तीन मोठे चमचे तेल गरम करून त्यामध्ये एक चमचा जिरं, एक छोटी वाटी शेंगदाणे, थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप, बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्त्याचे पानं घालून खमंग अशी फोडणी तयार करायची आहे. कांदा सॉफ्ट होतपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हे थोड्या वेळ परतल्यावर यामध्ये मूठभर कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसूण पाकळ्या आणि एक चमचे धने घालून याचा ठेचा तयार करून यामध्ये घालायचा आहे. हे आणखीन थोड्या वेळ परतल्यावर साधारण एक मोठ्या बटाट्याचे मध्यम आकाराचे काप करून सालासकट यामध्ये घातलेला आहे. सोबतच पाव चमचा हिंग, हळद, आवडीनुसार तिखट आणि काळा मसाला घातलेला आहे. वरतून चवीनुसार मीठ घालून हे आणखीन थोड्या वेळ परतून घ्यायचं. यानंतर धुतलेले तांदूळ व डाळ घालायची आहे. सोबतच तांदूळ व डाळीच्या दुप्पट म्हणजेच तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. पाण्याला उकळी आली की झाकण लावून कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पहिली शिट्टी हाय फ्लेमवर आणि तीन शिट्ट्या लो टू मीडियम फ्लेमवर काढून घ्यायच्या. कुकर पूर्णपणे थंड झाला की आपली ही खान्देशी खिचडी तयार आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम ही खिचडी सर्व करायची आहे. ही खिचडी तुम्ही फोडणीचं ताक किंवा ताकाच्या कढीबरोबर तसेच लोणचं, ज्वारीचे पापड म्हणजेच बिबड्याबरोबर सर्व करू शकता. खाताना वरतून शेंगदाणा तेल घ्यायचं म्हणजे आणखीन छान लागते. गरमागरम तर खूप छान लागते, पण शिळी झाल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा खायला खूप मस्त लागते. तर नक्की ट्राय करून बघाल. कशी झाली कमेंट्समध्ये सांगाल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.